हाय, मी आमची करते.
बघा आमच्या राजलक्ष्मीचा अभ्यास कसा करते. एक रे एकाचा काढते. धाव बरं आम्हाला कसं काढते तू. हा नीट काढ, नीट काढ. आम्हाला एक रे एकाचा काढून धाव. थांबा, इकडं इकडं कुठं उभी रेष मारायची? तुझ्याकडे मारायची बाळा. हिथं काढ आता, हिथं मला धाव, हिथं काढ. हा गोल काढ, गोल. हा इकडं नाही रेष मारायची, तुझ्याकडे मारायची, तुझ्याकडे खाली. ही चुकलं. थांब श्रीषा, तू थांब. हा हो, इथं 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 काढ आता. तुझ्याकडे खाली रेष वाढायची बाळा. हा हा ही गोल. आता खाली रेष मारायची तुझ्याकड. उलट ह्या साईडने नाही मारायची, ह्या साईडने मारायची. आता इथं काढ, इथं गोल. हा हित नाही हो, हाय का वरच पार येते तू. थांबा, हो का असं काढायचं. इथं गोल काढला का? अगं पाठी का हलवती? हो का असा गोल काढला का? मग हो ह्या साईडने रेष मारायची इथं अशी. मग झालं. मग लाईक बघा आमच्या राजलक्ष्मीचं लगे लाईक. श्रीषा तुझा अभ्यास कुठं या बघू. बघा श्रीषाचं अक्षर कसं आहे. श्रीषा नका इकडं देवांश, इकडं तिकडं अनुष्काचा अभ्यास चालू आहे.
हाय.
बाहेर पाऊस चालू आहे, हाय का नाही? मग आत आत बसले ती. बाहेरच बसली होती. हो का कसा देवांश उभा राहिला आहे का? टक टक कसं करतोय थांब. बघा लय येड्यावानी करतो या देवांश पडशील.
मी सोडले ते पण मी धरले.
लय येड्यावानी करतो या सोन्या आमचा. आहे तसं काय करती? नीट व्यवस्थित करायचं. पुसायला हा पुसायला काहीतरी घेऊन ये तिला.
थांब, मी तुला
रुमाल थोडासा ओला करून आण.
काढून दाखवते ती.
नाही थांब, आपण पहिल्यापासून अभ्यास घेऊ.
अगं, मी तुला तर काढून देणार.
हो का इकडे बघा देवांशचं काम.
अगो.
खोडलं बरं खाली ठेवू नका श्रीषा. कंपास आहे ना तुला?
आता अगं खाता या.
पेन्सिल खाती तू?
थांब पिले.
हो का यांची भांडणं झाली चालू लगेच.
पेन्सिल दे की. मग असं करू. तुझी
ए ते पेन्सिल लिहिली होती का पाठीवर?
दे की. तर दाखवते कसं काढतात ते दाखव. आज दाखवते कसं काढतात ते. मग राहू दे, तुला पाठीत नाही देणार माझी.
ए दी पाठी चल, तिला अभ्यास करू दे श्रीषा. हो काय
सांगितलं काढ, एक अक्षर काढून दे नाही.
ओके देवांश बघा आता
देख पेन्सिल इकडे दे.
नुसता कालवा करवा करते ती.
तुला काढून दाखवते. घे त्याला.
त्याला तोंडात काय घालून देऊ नका. थांब आता आपण कुठं थांबे कुठं जातोय बघू.
हो म्हणू का म्हणू का
हा
म्हणू का तोंड.
ए टाकून दे ना ती तोंडात घालता या ती टाकून दे. हा दे पिले. बघा आमचा आता देवांश अभ्यास करतोय. देवांश, देवांश काय करतोय तू? आ पाऊस आलाय ना ग बाहेर. श्रीषाचं काय चाललंय? श्रीषा थांब पिले सर ना माग पिले तो सर माग हो. देवांशचं मधी मधी लुडबुड लुडबुड आहे का नाही? तिला राजलक्ष्मीला आखून देते का तू? बघा आता वाजले ती 6:30. नाही एवढं दिसत नाही पण आता सध्या 6:30 वाजलेले आहेत.
असं काढायचं काय?
तिला एवढं येतं का? आधी कर एक एकच शिकवायचं, अगोदर एकच शिकवायचा, मग दोन शिकवायचं, मग तीन, असं एक वर एक वर शिकवायचं का? सगळे एकदम म्हणल्यावर तिला येईल का?
तिला शून्य दे ना.
आधी तर एक एक पायरी शिकवायची.
आधी शून्य दे तिला. शून्य दे आता शून्य.
ताया दिवा ब्लँकेट ना
भिजलं बघ.
तुला मी मगाशी सांगितलं.
ती पेन घे. दादा दादा दादा
ए पटी लागल पिले. पिले शांत बस आणि नीट मांडी घाल ना. अशी कशी करते तू येड्यागत?